पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी अरविंद पाटील. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय हा जर परवडायचा असेल किंवा दुग्ध व्यवसाय जर यशस्वी करून दाखवायचा असेल तर ह्याला काय काय करावं लागतं किंवा याच्याकडे काय काय गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं हे बारकाव्यानं आज या ठिकाणी समजून घ्यायची गरज आहे. तर पशुपालक मित्रांनो, मला कळून चुकलं ह्या दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचं निवडलेल्या गायी, निवडलेल्या म्हशी यांच्याकडून जी पैदास तयार होते, ह्या पैदास म्हणजे काय, आपण वासरू संगोपन हा विषय समजून घेऊया की वासरू संगोपनामध्ये जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जर काम केलं तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी यश मिळू शकतं. जसं की माझ्याकडे आता हा पाठीमागचा एक छोटा एक ग्रुप आहे, म्हणजे जन्माला आलेल्यापासून ते जवळजवळ 2-2.5 महिन्यापर्यंतचा. ह्या संगोपन हे कसं करायचं, त्याला दूध कसं पाजायचं, किती लिटर पाजायचं, त्याचबरोबर मुक्त गोठ्यामध्ये का ठेवायचं, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. कारण ह्या दुग्ध व्यवसायामध्ये खूप उत्पादन देणारं आणि खरोखर पैसा मिळवून देणारं कुठलं जर एक विषय चांगला असेल तर तो वासरू संगोपन. माझ्या आयुष्याची प्रगती किंवा माझ्या आयुष्यामध्ये जो टर्निंग पॉईंट झाला माझ्या यशाच्या पाठीमागं, तर तो कुठला असेल तर तो वासरू संगोपनामध्येच या ठिकाणी मी यश मिळवलेलं आहे. त्याचबरोबर 3-4 महिन्यापासून ते जवळजवळ 1 वर्षाच्या ज्या पाठीमागच्या माझ्या जर कालवडी बघितल्या तर ह्या कालवडी बरोबर 12-13 महिन्याच्या दरम्यान ह्या माझ्यावरती यायला लागल्यात. वर्षाला 10-15 गायींच्यामध्ये 5 ते 6 कालवडी माझ्या गोठ्यामध्ये तयार होतात आणि म्हशींच्या रेड्यासुद्धा या ठिकाणी तयार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या यशाचं हे कारण आहे की माझ्या गोठ्यामध्ये मी ब्रिडिंगवरती काम केलं तरच यश मिळतं. फक्त डेअरीला दूध घालून हा व्यवसाय परवडतो का? 100% नाही. ह्या दुग्ध व्यवसायाबरोबरच आपल्याला वासरू संगोपन म्हणजे ब्रिडिंगवरती इतर राज्याप्रमाणे आपल्याला काम करावं लागेल तरच भविष्यातलं यश हे तुमचं निश्चित आहे. ह्या वासरू संगोपनातून तयार झालेल्या ह्या माझ्या गायी एका दिवसाला जवळजवळ सकाळी 10 संध्याकाळी 10, 20 लिटरपासून ते 24, 25, 26 लिटर दूध दिवसाला 2 वेळेला देणाऱ्या ह्या गायी माझ्या गोठ्यामध्ये आज तयार झाल्या. आणि ह्या 15 गायीच्या युनिटमध्ये सांगायला झालं तर जवळपास सकाळचं आणि संध्याकाळचं 110 लिटर सकाळी, 110 लिटर संध्याकाळी, 200 ते 225 लिटर दूध या ठिकाणी आम्हाला हे मिळतं. तर ह्या व्यवस्थापनामध्ये खूप काही गोष्टी आहेत. याच्यामध्ये वासरू संगोपन हा विषय तुम्ही बघितला, समजून घेतला. त्याचबरोबर ह्या मुक्त गोट्यामुळं आमची जनावरं निरोगी राहतात, आमची जनावरं ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतात, जनावर वेळेत माझावर येतं, गाब जातं, गाभण राहतं, जनावरांची डिलिव्हरी चांगली होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, ह्या गोठ्यामध्ये मस्टॅटिससारखा भयानक आजारसुद्धा कमी करायचं काम या मुक्त गोठ्यामुळं झालेलं आहे. शेतीपूरक व्यवसायामध्ये ह्या अशा पद्धतीचं व्यवस्थापन केलं तर ते खूप चांगलं होईल. ह्या दुग्ध व्यवसायामध्ये आहार व्यवस्थापनामध्ये चाऱ्याचं सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. एका जनावराला किती चारा टाकायचा, हिरवा किती टाकायचा, सुका किती टाकायचा, तुम्ही फक्त एक तर एकच चारा देता का मिक्स करून देता, हाही विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्या जनावराला TMR करून दिला पाहिजे. हिरवा चारा, सुका चारा, मीठ, सोडा, मिनरल मिक्सचर हे त्याचं एक भेळ तयार करून जर त्या जनावराला खाऊ घातली तर जनावराचं उत्तमरित्या फॅट वाढतं, चांगला शेणाला घट्टपणा येतो, त्या जनावराचा SNF सुद्धा चांगला दुधामध्ये वाढतो आणि एकंदरीत त्याला चारा खात असताना पोट भरलेल्याची जाणीवसुद्धा या ठिकाणी चांगली होते आणि एकंदरीत दुधाचा थिकनेस, ते दुधाची गुणवत्ता इतकी सुंदर होते, ग्राहक खुश होतो, डेअरीवाल्यांना चांगला रेट म्हणजे देणं भाग पडतं. यासाठी दुग्ध व्यवसाय जर किफायतशीर करायचा असेल तर TMR किंवा चाऱ्याचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की मी या ठिकाणी करतो, म्हणजे माझ्या कुट्टी मशीनच्या समोरच्या बाजूला मी TMR करतो. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेला आपण चारा आणतो तर त्या चाऱ्याची कुट्टीसुद्धा या ठिकाणी चांगली झाली पाहिजे. सर्वसाधारण बोलायला झालं तर 5 mm पासून ते 13 mm पर्यंत ह्या चाऱ्याची कुट्टी देखील होणं अतिशय गरजेचं आहे, जेणेकरून त्या बुडक्याकडचा भाग त्या कुट्टी झाला पाहिजे, क्रश झाला पाहिजे आणि तो जनावरांच्या पोटात गेला पाहिजे. आज या ठिकाणी मी हा TMR तयार करून ठेवलेला आहे. सकाळी चारा कुट्टी केला की तो 8 तासानं त्या जनावरांच्या पोटामध्ये गेला पाहिजे. त्या चाऱ्यामध्ये फर्मेंटेशन जास्त वेळ नको आहे. गरम झालेला चारा जर गेला तर 100% SNF कमी लागतो आणि जनावराचं म्हणजे डायजेशन सगळं सिस्टम बदलून जाते. यासाठी TMR करणं अतिशय गरजेचं आहे. याच्यामध्ये हिरवा चारा, ह्याच्यामध्ये मिनरल मिक्सचर, ह्याच्यामध्ये सुका चारा आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मीठ आणि सोड्याचं प्रमाण हे तुम्हाला द्यावंच लागणार आहे. ह्या गाय व्यवस्थापनाबरोबरच म्हैस पालनसुद्धा अतिशय व्यवसाय हा सुद्धा सुंदर आहे. ह्या म्हशींना असं समजलं जातं की म्हैस हा तुसड प्राणी आहे, थोडं मानसिकदृष्ट्या तो गरम डोक्याचा आहे, हे सगळं असं बोललं जातं. हरियाणाच्या म्हशी आपल्या महाराष्ट्रामध्ये गाभण जात नाहीत, म्हशीमध्ये खूप नखरे असतात, हे सगळं बरोबर आहे. पण म्हशींनासुद्धा आज मुक्त गोठ्यामध्ये फिरताना आवडतं, त्या जनावरांनासुद्धा आंघोळ करताना आवडतं. सगळ्यात महत्त्वाचं ते सुद्धा जनावर निसर्गाच्या सानिध्यामध्ये ठेवलं तर अजिबात हाणामारी होत नाही. आज माझा हा 70-80 म्हशींचा गोठा अगदी मुक्त गोठा या ठिकाणी संकल्पना तयार केलेला आहे. अगदी शांत वातावरणामध्ये, ना व्यसन नाही, ना कंडा नाही, ना मोरकी नाही, कुठल्याही प्रकारची एकाही जनावराच्या गळ्यामध्ये दोरी नाही. दिवसभर जनावर रवंत करत बसतात, शांत जनावरं रवंत करत बसतात. सगळ्यात महत्त्वाचं मिळणारं दुधाचं फॅट, दुधाचं SNF, दुधाची क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं गाईपेक्षा म्हशीमध्ये सायलेंट माज असतो, तो माज समजत नाही. तर ह्या मुक्त गोठ्यामुळं आमच्या त्या म्हशींचा माज हा नियमितपणे येतो आणि ती जनावरं निश्चितपणानं माजावर येणारी ओळखतात. गाईबरोबरच हे म्हैस पालनसुद्धा चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या नियोजनानं करायचं आहे आणि जेणेकरून आपल्या गोठ्यामध्ये त्या संगोपनातनं तयार होणाऱ्या रेड्यासुद्धा या ठिकाणी तयार करायच्या आहेत आणि भविष्यामध्ये आपल्या गोठ्यात होणारी गाय म्हणजे जी कालवड असते ती भविष्यातली गाय म्हणून उभी राहिली पाहिजे आणि आमच्या गोट्यातली म्हशीची रेडी भविष्यात एक मुर्रा म्हशीची रेडी म्हणून ती या ठिकाणी किंवा म्हैस म्हणून उभी राहिली पाहिजे. यासाठी आपण सगळे प्रयत्नशील असलं पाहिजे. बाहेरच्या राज्यातनं जनावरं प्रत्येक वेळेला जर विकत आणली तर फारसा आमच्या महाराष्ट्राचा का विकास होणार नाही. आणि या दुधामध्ये जर क्रांती करायची असेल आणि जनावराचं ब्रिडिंगवरती काम करून जर सेल करायचं असेल तर आपल्याला इतर राज्य आपल्या राज्यामध्ये आली पाहिजेत आणि इथून खरेदी झाली पाहिजेत. यासाठी माझ्यासारखं तुम्हाला या ठिकाणी काम करावं लागेल. आपण ज्यावेळेला म्हणजे गाई म्हशीचं व्यवस्थापन करतो आणि आपण जे दूध तयार करून घेतो त्यांच्याकडून, त्यावेळेला पशुखाद्यसुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण या दूध व्यवसायामध्ये पशुखाद्यावरती जास्तीत जास्त खर्च होतो आणि व्यवसाय नेमका या पशुखाद्यामध्येच अडचणीत येतो. मग याला नेमका पर्याय काय, तर आपल्याला उत्कृष्ट चारा व्यवस्थापन केलं पाहिजे. याच्यामध्ये सरकी पेंड, हरभऱ्याची चुनी आणि त्याच्यावरतीच एखाद्या कुठल्याही कंपनीची गोळी अशा पद्धतीचं जर व्यवस्थापन जर केलं तर निश्चितपणानं आपल्याला पशुखाद्यावरचा खर्च करून हे दुधाचा उत्पादन खर्च कमी करता येतो. व्यवस्थापन हे बारकाव्यानं या ठिकाणी बघावं लागणार आहे. तुम्ही पाळत असलेल्या गाई म्हशी आणि त्याला लागणारा वर्षभराचा सुका चारा हे गोळा करणं, ते स्टोरेज करणं आणि प्रति जनावराला हे 3-3 किलो, सकाळी 3 किलो आणि संध्याकाळी 3 किलो असं वर्षभर त्याला चारा नियोजन केला तर म्हशींची तब्येत चांगली होते, गायींचं सुद्धा तब्येत या ठिकाणी चांगली होते आणि सुक्या चाऱ्यामुळं जनावराचं पोट लवकर भरतं आणि दुधाचं फॅट पण या ठिकाणी लवकर मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला जानेवारीपासून ते मार्च एप्रिलपर्यंत ह्या 3-4 महिन्यामध्ये सुक्या चाऱ्याचं स्टोरेज करून ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुमच्या दुधाची विक्री होणंसुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. यासाठी म्हशीचं दूध हे 70 रुपयाने विकलं तरच आपल्याला हा व्यवसाय परवडतो. कारण कमी होणारे हे दुधाचे दर, त्याचबरोबर पशुखाद्याचे ह्या किमती ह्या वाढत असतात, चाऱ्याची टंचाई, दुष्काळ परिस्थिती, ह्या सगळ्या विषयामध्ये जर आपल्याला जर काम करायचं असेल किंवा ह्यामध्ये जर आपल्याला चांगला विचार करायचा असेल तर आपल्याला तुमच्या ह्या दूध डेअरीच्या समोरच्या बाजूला एक छोटासा काउंटरसुद्धा या ठिकाणी असणं हे गरजेचं आहे. अशा पद्धतीचं पाऊच तयार करणं आणि हे दिवसभर विकायला ठेवणं किंवा तुम्ही हे घर म्हणजे घरोघरी होम डिलिव्हरीसुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी विचार करावा लागेल. तर पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपण काय काय चर्चा केली? सगळ्यात महत्त्वाचं, जातीवंत जनावरांची निवड केली. त्यानंतर जातीवंत जनावरांची पैदास करून सुद्धा हा व्यवसाय आज यशस्वी होऊ शकतो. त्याचबरोबर चांगल्या चांगल्या हिरव्या जातीच्या वैरणी जर आपण तयार केल्या तर निश्चितपणानं त्यात आपण या ठिकाणी यश मिळू शकतं. आणि एवढंच नाही तर म्हशींच्यासाठी गायींच्यासाठी मुक्त गोठा हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि म्हशीमध्ये सुद्धा आपण ब्रीडिंगमध्ये चांगलं काम करू शकतो. आणि ही सगळी कामं जर आपण यशस्वीरित्या जर आपण व्यवस्थित प्रॉपर जर केली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या दुधाची विक्री ही काउंटरवरनं जर 70 रुपये 75 रुपयाने जर आपण म्हशीचं दूध जर विकलं आणि गाईचं दूध जर 40 रुपयाने विकलं किंवा त्याचे जर उपपदार्थ बनवले तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी दुग्ध व्यवसाय हा 100% परवडतो. हे सर्व विषय समजून घेण्यासाठी मी स्वतः येणाऱ्या 24, 25, 26 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 8 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत मी या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण देणार आहे. तर आता काय करायचं आहे, प्लेस्टोअरमध्ये जायचं आहे आणि डेअरी क्लब नावाची ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे आणि हे प्रशिक्षण तुम्ही जॉईन करायचं आहे. आता तुम्ही या प्रशिक्षणामध्ये काय काय शिकणार आहात, तर जनावरांच्या गोठ्याच्या बांधकामापासून ते दुधाच्या विक्रीपर्यंत, ज्यांना ज्यांना दुग्ध व्यवसायामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत, ज्यांना कोणाकोणाला दुग्ध व्यवसाय हा करायचा आहे, ज्यांना गोठा बांधायचा आहे, जे गोठा बांधून जे पस्तावलेले आहेत किंवा ज्यांची जनावरं गाभण जात नाहीत, ज्यांच्याकडे अजून वासरू संगोपन ही संकल्पना अजून त्यांच्या गोठ्यामध्ये प्रॉपर अशी दिसत नाही, जनावरांच्या दुधाचं फॅट कमी लागतं, त्याच्या SNF कमी लागतं, अजूनही मूरघास किंवा सायलेज केलं नाही, अजून चाऱ्याचे प्लॉट नाहीत, अजूनही जनावरांना ऊस घातला जातो, ऊसाचे वाडे घातले जातात आणि बऱ्याचशा काही लसीकरणामुळं काय होतं, जनावर बाधित होतं, म्हणजे लसीकरणच अजून कोणी केलं नाही, म्हणजे अशा खूप काही गोष्टी ज्यांच्यासाठी ही एक संजीवनी ठरणार आहे. तर येणाऱ्या 24, 25, 26 जानेवारी 2024 रोजी तुम्हाला डेअरी क्लब नावाची ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे आणि हे प्रशिक्षण तुम्हाला जॉईन करायचं आहे. चला तर मग जरूर भेटूया 24 तारखेला पहिल्या दिवशी सायंकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये. धन्यवाद.